आहे. अ, कवी गुरू ठाकूर यांची श्रावण ही कविता आहे.
हा हा.
किती सुंदर आहे त्यांचे कवी. त्यांचे ते सांगत होते, आज मी त्यांचे किस्से ऐकत होतो की ते त्यांचे कसे कवी बनले, कसे मात केली, त्याप्रमाणे मी आज प्रयत्न करतो. झरे मेघ आभाळी तेव्हा, झरे मेघ आभाळी तेव्हा भान हरपुनी चिंब भिजावे, भान भान हरपुनी चिंब भिजावे.
हम्म. हम्म.
थेंबाचे इवलाले मोती, थेंबाचे इवलाले मोती तर हातावर झेलून घ्यावे, तर हातावर झेलून घ्यावे. झरे मेघ आभाळी तेव्हा मातीच्या गंधात भिजावे, मातीच्या गंधात भिजावे. धरून बोट वाऱ्याचे अलगद, धरून बोट वाऱ्याचे अलगद डोंगर माते चुंबून घ्यावे, डोंगर माते चुंबून घ्यावे. झ झरे मेघ आभाळी तेव्हा पाऊस वेडा पक्षी व्हावे, तेव्हा पाऊस वेडा पक्षी व्हावे.
हा, मी एक अर्धा घंट्याने फोन करतो, मी कागदाच्या माल. हो.
क्षितिजावरच्या इंद्रधनुष्याच्या, क्षितिजावरच्या इंद्रधनुष्याच्या रंगामध्ये रंगून जावे, रंगामध्ये रंगून जावे.
बर बर.
झरे मेघ आभाळी तेव्हा, झरे मेघ आभाळी तेव्हा हळूच हिरव्या रानी जावे. ठाई ठाईचे हिरवे यौवन, ठाई ठाईचे हिरवे यौवन यात्रामध्ये भरून घ्यावे. आणि यातलं काही जमलं नाही नसेल तर झरे मेघ आभाळी तेव्हा क्षणभर आपले वय विसरावे. नाव कागदी घेऊन हाती खुशाल डबक्या काठी रमावे.
वा.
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 या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर.
क्या बात है.
वा वा.
Thank you.
इकडे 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 बघा.
Thank you.
एक फोटो.